Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे रामायण पारायण मंडळ व नेवरे ग्रामस्थांचे श्रीराम भक्तांना आवाहन. माळशिरस तालुक्यातील नेवरे येथील जुनी चावडी श्रीराम मंदिरामध्ये विजयादशमी दसरा या दिवसापासून मागील पाच महिन्यांपासून संत एकनाथ कृत भावार्थ रामायण कथा वाचन सुरू असून या रामायणातील अतिशय महत्त्वाच्या युद्धकांड त्यातील भव्य दिव्य अशा लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमाचे येत्या मिती फाल्गुन कृ आठ शके एकोणीसशे शेहेचाळीस शनिवार दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील नेवले गावातील पंचक्रोशीतील हजारो रामभक्त, वाचक, सूचक, भाविकगण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार म्हणून होणार आहेत. तरी या भव्य लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सव सोहळ्यास कार्यक्रमासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन नेवरे गावातील येथील रामायण पारायण मंडळ व गावकरी यांनी केले आहे. येत्या दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नेवरे परिसरमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरे या ठिकाणी या भावार्थ रामायणातील लक्ष्मण शक्तीचा हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होणार आहे. सायंकाळी ठीक चार वाजता ग्रंथ मिरवणूक व सायंकाळी सहा वाजता या लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमास ग्रंथ वाचन सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशी तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक सहा वाजता आरती व महाप्रसाद आयोजन करण्यात आले आहे. तसेच वाचक व सूचकांची आपली नाव नोंदणी शनिवार दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजता अगोदर करण्याचे आवाहन केले आहे. रविवारी सकाळी सहा वाजता नंतर भव्य महाप्रसादाच्या प पंगती सुरू होतील. तरी पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन रामायण पारायण मंडळ यांनी केले आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
एकनाथी भावार्थ रामायण बघता बघता युद्धकांड चालू आहे. नऊ मार्चला नेवरे गावातील व पंचकृषीतील बरेच लोक नेवरे येथून वनवासासाठी जाणार आहेत. वनवासाला जाणं हे एक प्रभू रामचंद्राला चौदा वर्ष वनवास त्यांच्या वा- नशिबात आला होता. तसंच काही लोकांना असं वाटतं चौदा वर्ष आपण रामानं चौदा वर्ष कसं सहन केलं ते आपण चौदा दिवसातून अनुभव घेऊ. त्यासाठी नऊ मार्चला नेवरे गावातून वनवासाला भाविक मंडळी जाणार आहेत व ते चौदाव्या दिवशी बावीस मार्चला माघारी या ठिकाणी येणार आहेत. ज्या भागामध्ये प्रभू रामचंद्रांनी वनवास केला म्हणजे येडशी असेल, तुळजापूर असेल, सोलापूर, रामलिंग या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनवासाला आले होते, त्यांच्या खुणा पण आहेत. त्या भागात हे सर्व वनवासी मंडळ जाणार आहेत. तिथला काय अनुभव आहे ते त्या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ शकतो.
विजयादशमी या दिवशी नेवरे गावात अ, एकनाथी भावार्थ रामायणाचा सोहळा चालू झालेला आहे. नेवरे गाव हे रामप्रेमी गाव आहे. अकरावं पारायण आहे आणि या असणाऱ्या रामायणाच्या सात कांडाचं या ठिकाणी आणि पारायण चालू आहे. तरी गावकऱ्यांचा भरपूर प्रतिसाद आहे. असाच मिळावा असं असणाऱ्या त्या ठिकाणी राम भक्ताची विनंती आहे.
या सात कांडापैकी आता सहावं कांड चालू आहे. सहाव्या कांडामध्ये बावीस मार्च दिवशी आपल्या नेवरे गावामध्ये भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा लक्ष्मण शक्तीचा सोहळा होणार आहे. आणि ह्या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा काय करायचा, आपण लाभ घ्यायचा आहे. आणि तसेच पुढं युद्धकांड झाल्यानंतर, उत्तरकांड झाल्यानंतर सांगता समा
नेवरे येथे अखंड रामायण ग्रंथ चालू आहे. त्या ग्रंथामध्ये माणसाला शिकण्यासाठी रामायण काय सांगतं, रामाने आचरण काय केलं, बंधू प्रेमाचं आणि मर्यादेचं, सोननं सासूशी कसं वागायचं, सासूनं सुनेशी कसं वागायचं, बागा भावाने भावाशी कसं वागायचं, मुलांनी वडिलांची मर्यादा कशी पाळायची, आणि हे शिकवणी रामायण देतं. आणि त्यांचं आचरण करण्यासाठी अखंड गेली कितीतरी वर्षे अकरावं पारायण आहे. आणि त्या पारायणामुळं गावामध्ये तंटा नाही, भांडण नाही, वादविवाद नाही आणि अगदी गावातली जनता सुखासमाधानानं गुण्या गोविंदानं या ठिकाणी रामायणामुळं राहतात. आणि राम माणसाला एकत्र करण्याचं, जमाव करण्याचं आणि बंधुभावाची प्रेरणा देण्याचा हे रामायण हे असणारा ग्रंथ आहे. आणि अशी या ठिकाणी असणारी सुबता नांदो अशी या ठिकाणी प्रभू रामचंद्री चंद्राच्या भगवान रामाच्या चरणी प्रार्थना.
एकनाथी भावार्थ रामायण नेवरे या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं चालू आहे. युद्धकांड चालू आहे आणि भव्य दिव्य सोहळा लक्ष्मण शक्ती सोहळा बावीस तारखेला होणार आहे. तर अधूनमधून नाद, कुठल्याही गोष्टीचा नाद पाहिजे, तसं रामायणसुद्धा एक प्रकारचं भव्य दिव्य ग्रंथ आहे. त्याचा ज्याला नाद आहे तो नाद कधीच सोडणार नाही. असा हा सोहळा नेवरे या ठिकाणी प्रचंड उल्हासित वातावरणामध्ये आहे.
नांदुरे, तालुका पंढरपूर. सतत आम्ही इथून एक पंधरा दिवसाला महिन्याला सेवा देत असून सेवा देण्याचं कारण म्हणजे महत्त्वाचं संपूर्ण नेवरे गावचे गा ग्रामस्थ मंडळ मंडळी व तसेच गिरीश काका व त्यांची मुलं या सक्रिय सक्रिय भाग पूर्ण घेऊन रामायणाचा अति आनंद ही ह्यानेच लुटू जाणे काकाने, गिरीश काकानेच हा आपल्या इथं सतत असाच कार्यक्रम राबत राहो व त्यांच्या पाठीवर त्यांच्या अगोदरचे बी म्हणजे आपले छगन गुरुजी म्हणून ते आमचे ते आम्ही त्यांच्या ज्यावेळेस मोठे असताना आम्ही त्यांच्याबरोबर चला म्हणून आम्हाला बळेच न्यायचे, सतत पिलवाला तर त्यांच्याबरोबर बऱ्याच वेळा जाण्याचा योग आला. ह्याच अशीच सेवा गिरीश काकाच्या हातून घडत जावं व मंदिरात सेवा घडत कायमस्वरूपी राहत चालत जावं हीच भक्तिचरणी अर्पण करून संपवतो.
जय श्रीराम. कारण नेवरे गावामध्ये रामायण चालू आहे, ते आम्हाला खूप गोडी लागली आहे. साडेपाच वाजता सकाळी फेरी निघते, ते खूप ऐकायला पण खूप छान वाटतंय आम्हाला प्रभात फेरी. आणि त्याच्यानंतर आम्हाला गोडी लागली ती गिरीश काकाच्या फॅमिलीमुळे रामायण वाचायची खूप गोडी लागली आहे आम्हाला. एक दिवस सुद्धा आलं नाही तर असं करमत नाही, असं झालेलंच नाही आहे. कारण यावं वाटतं, घरी थांबू वाटत नाही, रामायण ऐकायला तर यावं वाटतं, इतका छान गोडी लागलेली आहे आम्हाला. त्यामुळे आता लक्ष्मण शक्ती बावीस मार्च रोजी नेवरे गावात माळशिरस तालुक्यामध्ये सोलापूर जिल्हा येथे आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी ह्याचा लाभ घ्यावा ही नम्र
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.